सांगू.
ओके का? ओके का? खुशी खुशी.
चिडलेली चिडलेली.
नंबर बाताडी.
थांबा, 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 थांबा. कसं वाटतंय तो? जाम भारी. खुश आहे, लय खुश आहे. फायनली आयफोन आला.
क्यों बे ओवर एक्टिंग करता है साला? ओवर एक्टिंग की औलाद, तेरे को बराबर होता नहीं क्या बोलने को? चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग की वजह से. अरे मैं कहाँ से दूं?
तर नमस्कार मंडळी, मी बेलवलीकर हर्षल पवार पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आपल्या हर्षल पवार ब्लॉग या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो मित्रांनो. आणि आज स्पेशल काय आहे? तर आज स्पेशल आहे माझ्या बायकोचा वाढदिवस. तर कुठे गेली ग? तिला जरा बर्थडे वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ दे. कया बाय माझे कुठे गेली? गायब होतं झटकन. नमिता. आणि इकडं मम्मी तिला ओवलण्यासाठी,
बघ, ठेव अवतार बघ माझा.
मग तुला मम्मी इकडं करतय तयारी आरतीची, लपतय.
झोपला आता करायला.
<laughs> तर ती कुठे गेली? तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ दे. आणि आता आम्ही जाणार आहे कुठं? आई माऊलीच्या दर्शनाला, म्हणजेच एकविराईला. तर एकविराईला जाणार आहोत भेटायला. आता इथून आपल्या पहिले जाऊ आमची ग्रामदेवता म्हणजे आई गावदेवीचं दर्शन घेऊ. तर माहिती आहे तुम्हाला, तर आम्ही गावदेवीच्या मंदिरात म्हणजे नेहमीच पहिला काय असेल तर गावदेवीच्या मंदिरात. मग आता तिथे गावदेवी आईचं दर्शन घेऊ आणि मग तिथून जाऊ आम्ही निघू तो कारल्याला मस्त एकविरा माऊलीचं दर्शन घ्यायला. तर ती कुठे गेले काय माहीत. नमिता कुठे आली? बायको आली.
बोला.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्या बायकोला.
Thank you, thank you.
Thank you नाही, पार्टी किधर?
तुम्ही तुम्ही द्या.
<laughs> तर वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज तिचा वाढदिवस आहे. आज जरा चेहरा मस्त सकाळपासून खूप खुश दिसतंय ती, पण काही कारणास्तव थोडी ती मनामध्ये नाराज आहे. सो मी पण मान्य करतो, थोडी मनामध्ये काही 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 गोष्टी तिला भेटणार नाही आज काही कारणामुळे. सो आता चाललो आम्ही एकविरा आईचं दर्शन घेऊ. चला तर साहिल आणि गुड्डी सिस्टरला पण आम्ही बरोबर घेतले, ते त्यांची बाईक घेऊन आणि मी आणि ही बाईक घेऊन जाणार आहे एकविराईच्या दर्शनाला. सो आपण भेटू मस्त एकविराईचं दर्शन घ्यायला. तर ती सध्या इकडे करते पूजन, तर रांगोळी वगैरे काढेल थोडीफार.
बाबा सासूबाईची बघा तयारी, काय सजवले ताट, गोकर्णीच्या फुलांनी सजवलाय. चला तर मी पण इकडे आता दर्शन घेतो आमच्या घरातल्या देवांचं. बघा किती बिझी आहे ती, खूप तल्लीन झाली ती. आज वाढदिवस आहे माझ्या बायकोचा. आज हॉटेलला नेणार ती तिच्या खर्चाने.
हो.
माझ्याकडे मनी नाही, पैसा नाही.
नाही नाही, खर्च तुम्हीच करा, मी नेईन ना.
तूच शेट, तूच आहे आजची करती धरती.
नाही, मी ने मी नेईन, मी कुठं बोलते.
आज पार्टी.
तुम्ही खर्च करा, मी नेईन. बरोबर आहे ना?
बघा बघा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. पार्टी पण नाही देत ते पण माझ्याकडून.
तुमच्याकडूनच.
हो माझ्याकडून.
हा मग.
हो.
थांबा. जास्त नको थोडी.
हो हो जास्त.
थांबा.
आता इथे तुम्ही त्या बाजूला उभे राहा, इकडे.
खुश राहा नेहमी.
पाया पडतो तर लगेच व्हिडिओ करायला घेतला.
मग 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 चला आपण निघू. साहिल कंटाळलाय. साहिल कधीपासून तयारी करून बसलाय, आमचीच तयारी नाही.
मी मी साडेपाचला उठले आणि आणि हे साडेसातला उठले.
आणि आत्ता थांब थांब हा, पण तयारी पहिली कोणची झाली?
चुकी तुमची. तयारी झाली माझी, फक्त मला केस तुमचे.
हा, बड्डेच्या दिवशी भांडू नको.
मी भांडण नाही.
हा हा, नाही तर फटाके वाजेन बड्डेला.
हो हो.
चला तर निघतो आता आम्ही. पहिले गावदेवीचं आईचं दर्शन, गावदेवी आईचं दर्शन घेऊ आणि नंतर मग आम्ही जाऊ एकविरा आईच्या दर्शनाला. चला. हा आलो आम्ही आमच्या गावदेवी मंदिरात. चला तर पाया पडायला चाललो आम्ही गावदेवी मंदिरात. पहिलं दर्शन आम्ही आमच्या गावदेवीचं घ्यायला आता. आई माऊलीचं, आई माऊलीचं. संकट मोचन.
तर चला आता आम्ही चाललो आणि आमची मंडळी आली इकडं. तर आम्ही आता चाललो एकविरा माऊलीच्या दर्शनाला.
दाखवून
वा, तर आता आम्ही निघतो आई माऊलीच्या दर्शनाला. चला तर इकडे साहिल आणि गुड्डी सिस्टर निघालेले आहेत आणि आता आम्ही दोघे पण इकडे मागून निघालो. चला तर आता मी ड्राईव्ह करतोय.
चला तर चला आता पण भेट भेटू एकविराईच्या दर्शनात.
हो शिकलीस तू बोलायला.
बाय बाय. हो.
फायनली आलो आम्ही एकविराईच्या दर्शनाला आणि आताच आम्ही पोहोचलो. आता चाललो आम्ही दर्शनासाठी. तर साहिल एक डी चला आता दर्शन घेऊ. मस्त गर्दी पण लिमिटेड आहे आणि वातावरण इथलं क्लायमेट मस्त थंड आहे. आपल्या इकडे तर जाम गरमी आहे, इकडे मस्त थंड वातावरण आहे. घेता ओटी, दादाकडे ओटी घेता. ओटी तू पण घेता ओटी. आम्ही आणलेली साडी घरून. तिचा बर्थडे बाबा खुश आहे नुसती. दादा पण घेतला आम्ही. आहे गर्दी आहे, थोडी थोडी गर्दी आहे, थोडी थोडी गर्दी आहे.
आतमध्ये प्रवेश केल्यानंतर सर्वांचे काम बंद करायचे. लेणीमध्ये सर्व बांधव लक्ष ठेवा. ज्या भाविकांचं दर्शन घेऊन सर्व भाविकांनी लवकरात लवकर गाडी काढायचा प्रयत्न करायचा आहे. लेणीमध्ये सर्व.
फायनली आमचं इथे फोटो वगैरे काढून झाले आणि आई माऊलीचं दर्शन पण झाले. आणि साहिलनी आमच्या नमिताला एक अशी मोठी अशी पाण्याची पाण्याची टाकी दाखवलेली.
टाकी दाखवली.
ही बघा पाण्याची टाकी कशी कशी बांधली हो वरती, भारी ना. तो पाणी त्यातनंच लिकेज झाले म्हणून तिथनं गेलो आतमध्ये. बाग बघायचे का वरती जाऊन, मोठी आहे लय. बघायचे का पाण्याची टाकी आहे वरती.
आलो तर बघून येऊ.
आल्यावर तर बघू नको जाऊ.
हिला केले एडी पाण्याची टाकी तशी, पण ही पाण्याची टाकी नाही, तो कट्टा बांधलेला आहे. आणि हिला साहिलने केली एडी, बोलतो वरती पाण्याची टाकी आहे. पाणी बोलते पाणी कुठं येतं, साहिल म्हणतो वरती पाण्याची टाकी आहे. खरंच तू कशी काय लगेच फसली बड्डे,
तुम्हाला असेल वर तिथं बांधकाम असेल.
आज वाढदिवस आहे ना, तुला फसवलं.
अरे तिथं पाईप आणले, पाईप आणले, हाड आहे का तू पण?
अरे बघ ही टाकी वर्षी आणि इथून पाईप आणलं हो का तो पाण्याचा,
वहिनीला काय मीच खरोखर फसलो का वरती टाकी आहे.
अहो तेच ना, मी पण फसलो बघ ना.
कशी फसवली. हा
वाटतं तसं बांधकाम आहे म्हणून वाटतं का टाकी आहे.
अरे तो कूस बांधलाय, पाणी वगैरे एकदाच येतं ना म्हणून तो बांधून ठेवलाय.
पण तेच समजत नाही.
तो पाणी चिलतय तिथला, वर्षी वर्षी झरा आहे तो. मग चला तर दर्शन झाले, आता आपण जाऊ खाली. मस्त वाटला एकदम आरामात आणि पाहिजे तसा दर्शन भेटला. आणि आई माऊलीचं दर्शन घेऊन आता निघतो आम्ही. साहिल निघायचं का?
चला चला, ऊन लागला.
साहिल वैतागले नाही, फोटो पण काढलेत आणि मोबाईल मोबाईल स्विच ऑफ झाला फोटो काढता काढता. चला तर तुला कसं वाटलं दर्शन घेऊन?
मस्त, खूप छान.
नक्की मस्त मस्त वाटला.
हा.
चला आता इकडे तरवा आलेले आहेत, तरवच बोलता ना याला? नाही, लहान मुलाचा तरवा, लहान पोराचा तरवा आणलाय बघा. बघा लहान पोराचा तरवा, असं नवस असतं ना आमच्या एकविरा माऊलीला लहान पोरांचं. हे बघा मस्त कोंबडा बनवलाय. तर आता आम्ही आल्यावर सातगावला, तर सातगावची जत्रा पण भरलेली आहे, पण आता
काहीच नाही भरलं, सगळं बंद आहे.
भरली म्हणजे याला जत्रा भरणे बोलतात, गर्दी नाही असं बोल, आस्ती आस्ती होईल.
पब्लिक नाही.
आपण असं आल्यावर का आता दोन तीन दिवस झालं आणि आम्ही आल्यावर, आणि पावसाचं वातावरण पण आहे, त्याच्यामुळं जरा इथे चिखल पण खाली भरपूर झालेला आहे. आता आम्ही आल्यावर सातगावला, इथे आमच्या खूप आठवणी आहेत. वर्षातून एक दिवस भेटायचा ती म्हणजे सातगावच्या जत्रेला.
तीन वर्ष येतं ना आपण.
हा तीन वर्ष आमची इथं भेट व्हायची, तीन वर्ष वर्षातून एकदा सातगावच्या जत्रेला.
तीन वर्ष, आता चौथा वर्ष.
आणि मागे मी बसच झालाय आणि आज तिचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त आम्ही कारल्याशी इकडं आलो आणि आता इथं पण घेऊ विठ्ठल रखुमाईचं दर्शन घेऊ आणि इथून नंतर महडला जाऊ.
आई आम्ही पळते.
तर चला आता इथे मस्त थोडा रिलॅक्स झालो, पाळणे वगैरे आलेले आहेत, पण रात्रीचा माहोल असतो तो दिवसा नाही. बघू रात्री परत आमची फेरी झाली तर सातगावच्या जत्रेला होईल.
नाही नाही, होईलच होईलच, मी घेऊनच येईन तुम्हाला.
काय
मग येईन मी तुम्हाला घेऊन येईन. मला नाही माहिती, मला परत यायचे.
मी नाही आणणार.
काय ना आणणार, मी घेऊन मी घेऊन येईन, मी घेऊन येईन, मी
काय आज आणली, आता परत नाही, परत गेला. चला तर आता दर्शन घेऊ. जाम थकलो गाडी चालवून, झोप आली मला जाम.
मी पण थकलो.
इथं मस्त हवा सुटले ना, मस्त हवा सुटल्या आणि इकडं सासगावची जत्रा.
झोपून नाही जमणार तुम्हाला, झोपून नाही जमणार तुम्हाला.
चल मंदिरात जाऊ. काय बा बड्डे येतं भाऊ का तर.
चला मी कशाला भाव खाऊ.
<laughs> भूत मंडळी, आत्ता चालू आम्ही महडशी दर्शन घेऊन आणि महडवरून आम्ही ठरवलं अचानक का आपण आता पळसदरीला स्वामी समर्थांच्या दर्शनासाठी येऊया.
पलस स्वामींच्या दर्शनाचं
तर आता आम्ही जस्ट इथे आलोय आणि आमचा अवतार म्हणजे एकदम थकले पूर्ण. इथं इकडं बघा पूर्ण, आणि क्लायमेट पण एकदम अचानक पावसासारखा झाला एकदम.
सुस्ती आली जाम.
क्लायमेट बघू शकता एकदम मस्त आहे, एकदम मस्त वाटतंय. आता थोड्या वेळात जाऊ आम्ही आतमध्ये आणि दर्शन घेऊ. आणि
माझ्या इथून क्लिअर दिसते, माझ्या इथून घ्या.
मंडळी आलोय, बोललो होतो ना पळसदरीला बसले बसले कुठे जायचं ठरवू, तर तिथून ठरवलं रस्त्यात येता येता ठरवलं चल नडाला जाऊ.
हो आता आला नळाला.
तर मस्त नरा नडाला आलो आम्ही. नडाला नडाला पंचायतन मंदिर आणि इकडे इर्शालगड आहे मागच्या बाजूला. आणि मस्त इथे रिलॅक्स मस्त हवा वगैरे, वातावरण कसं आहे मस्त ना.
मस्त.
आम्ही थकून आलो, दमलो गाडी वगैरे चालून, मला तर डोका दुखायला लागलाय, असं वाटतं का तब्येत डाऊन होईल, पण नाही आता इथं मस्त फ्रेश वाटायला लागला. फ्रेश झालो ना मी.
हो
चला बघू आता इथून पण थोड्या वेळाने निघू आणि नंतर मग जाऊ आपण गावात एक आपला गावदेवीच्या आरतीला डायरेक्ट.
बसू जरा.
आज आम्ही असं देवदर्शनाला फिरलो. वाढदिवसानिमित्त कुठे इकडे तिकडे भटकण्यापेक्षा मस्त चांगल्या ठिकाणी आम्ही आलो आणि आजचा दिवस मस्त चांगला गेला आमचा
हम्म.
ना.
हो
हो जास्त भाव नको भाऊ, भाव खाते
मी नाही भाव काही, तुम्ही भाव खाता. भाव कसं खाता सांगा मला.
असा नम नम नम.
<laughs> तुम्ही खाता म्हणजे मी नाही काही.
नाही दिसणार लाईटी पडदे लावले आपण नाही तर नुसतं.
माझा मोबाईल कुठे आहे? राहू दे, नंतर काढू. मी केकचा फोटो काढलाच नाही घरी म्हणून. नको, नंतर काढू.
हो ना, म्हणजे काय काय या काय
या काय मला सांगितलंच नाही.
तुला काय सांगू?
ओके का? ओके का? खुशी खुशी.
चिडलेली चिडलेली चिडली नव्हती.
मजा आली का?
हॅपी बर्थडे. आला केक कापा, माणसं थांबलेत आपल्यावर.
जा पुढं जा बस.
तो फायनली सरप्राईज दिलेलं आहे, तिला काहीच माहित नव्हतं. आणि इकडे घरी सर्व डेकोरेशन केला कसा विसा पोरींनी, या सर्व
दीदी आली
आली आली गाडीचा आवाज आहे.
पोरींनी.
बोललेलं, दीदी आली ना, तुझा आवाज ऐकला मी निघाला आतमध्ये.
हा ओके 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 सरप्राईज झालेलं आहे.
परफेक्ट.
सरप्राईज आम्ही जशी प्लॅनिंग जशी प्लॅनिंग केली ती तसं झालेलं आहे.
असू दे, अशीच काय आम्हाला काय पाहिजे म्हणून आम्ही तयार केले.
आणि आम्हाला आता बाबूच्या बर्थडेला पण जायचं ना, थांबल्या.
काय
तिला सांगितलं दीदी नाही येणार, सगळा काहीच नाही, येडी झाली.
मला
अरे ती काय आहे?
काय?
मग ना मस्त आले उलट.
मला सांगितलं पण नाही सांगत कोण.
ओ my God, चला केक कापून घ्या, माणसं थांबलेत.
कधी मगाशी सहा वाजता.
मला
ते सरप्राईज कसं झाला पण ओव्हर ऍक्टिंग नाही झाला हा?
मला ओव्हर ऍक्टिंग वाटतं. ते पैसे दोनशे कापतो आता मी ते ओव्हर ऍक्टिंगचं.
ए जायला
ए रे यार,
सायलो ए सायलो
दिसतं
बरोबर.
ए व्हिडिओ घ्या आमची.
तिथं नांद्याला ना मग आई कुठे गेल्या? आई कुठे गेल्या?
इकडे बघ, इथे इकडे बघ चल.
मामा. अरे हो, कधी?
मग तिला चॉकलेट भरू दे. काय खाता आता झालं काय
रडते
हे करत लढली हो ना.
रडते रडते.
ये ना, मी तिकडे
नाही करता येईल.
म्हणून अशी करते.
सायलो जास्त रडला.
नाही काय आता बोलू.
ताप भरला ताप तरी पण थांबवली.
तुला आ, इथे आतमध्ये यायचं होतं, आम्ही लपलेलो सगळी.
बघू इकडे बघ, इकडे बघ.
मम्मी बघ इकडं काय करते.
हे बघ कुठं बघतोय,
मला कोणच नाही
लगेच कापून घ्या तुला कशाला ए, याला लावता ग लाव.
हे बघ कुठं बघतोय. अरे करा मंद आहे रे. तिकडे बघतोय, फोटो काढतो ना
कोण?
ए नानी त्याच्या पण लाव ग.
त्यांचा ब्लॉग कर.
दादा काय बोलतात ते?
नानी त्याच्या पण लाव ग टिकला.
इकडे बघ, इकडे बघ,
टिकला लाव, टिकला लाव.
ही लाईन मध्ये ते चालू होती.
हर्षलो तू बारीक पोऱ्या वाटतस. बारीक पोरांसारखं सेम करतो मगासपासून.
इकडे बघा,
ए फोटो फोटो.
इकडे बघा जरा.
त्या वाटला पाहिजे.
ए इकडे बघ.
तीन. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Dear Namita, happy birthday to you.
ए भरव तिला काही.
काय
असू दे.
बघ
आवडा काय.
काय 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 कुठे तो
बापते का
हे कडक
thank you बोला फक्त ना
नाद
असे बरोबर असा
बोला फक्त झाला.
नाद करते का?
असं आता तिकडं
अरे पाचशे वर उडली.
चलो आपके लिए अनबॉक्सिंग करो अभी.
ये रिएक्शन अपेक्षा दिसत नाही एवढं नॉर्मल रिएक्शन.
ॲडिक्शन तू तुला जमतं.
नॅचरल दिसतंय माझ्यापेक्षा. ये आयफोन.
एक खात्यात त्याचं आणि ओपन करू.
फोन असा जातो होय असा जातो फोन नाही
नंतर तो ओपन कर.
आपला चेंज करू दोघींचा.
सांगते मी.
बात आहे गाईज.
खुश.
आता कशाला झोपत
रातभर मला झोपून नसतं दिला. मोबाईल नाही.
चालू करा तो करा ठेवलाय.
बाबांनी मिळाले होते तेव्हा फोटो काढा.
स्विच ऑफ आहे.
आहे का बघ चालू. दिसत नाही तुला, दिसणार नाही त्या.
बघू फोटो काढून कसा येतो ते.
कलर भारी घातला.
कशाला मामा मला तरी घातलं ना तू.
हा, तुम्ही
तुमचं कधी येणार हॅलो?
तुझा काय नाही.
तुझं कधी येणार आहे? ए, तुझं कधी येणार आहे आयफोन?
कमिंग ओ
मोबाईल मोबाईल कवर पण टाक.
अरे सो गाईज, सेलिब्रेशन झालंय आता
अ मम्मी, मग
कुठे ठेवला तो?
आणि पूर्ण मीच दाखवतोय आम्ही.
तिला काय तिथं जाऊ दे त्याला गिफ्ट द्यायला.
तर इथे त्यांचं वेगळंच काहीतरी चालू आहे आणि सेलिब्रेशन झालंय आता.
बाबा माझ्या हातात नको.
आपण रिॲक्शन घेऊया.
तनू एक नंबर बाताडी.
थांबा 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 थांबा. कसं वाटतंय तो? जाम भारी, खुश आहे लय खुश आहे. फायनली आयफोन आला.
फायनली हिचा बर्थडे झालाय, पण आमच्या युवांश बाबूचा पण बर्थडे आहे, पण आम्हाला उशीर झाला.
नाही बोलणारच नाही.
नाही
हे व्हिडिओ घे. हे आई.
कापला का केक?
Thank you. नाही.
Happy birthday. इकडे दोन दोन बर्थडे आहे.
मग इथे जाऊ नाही तुम्हाला.
इकडे पाहुणे आले लांबून. हे कोणी आणला? विशाल आणला काय का मामाने आणला? मामाचा गिफ्ट लपून ठेवले. इकडे भाऊ पण आले. भाऊ, हो भाऊ.
ए युवन.
भाऊ.
जा जा घे जा
तो घेतो की.
बाबू.
हो, आमच्या नंतर इथून घे फोटो.
बाबू.
थांब, पहिले फोटो घेतो.
कर कर व्हिडिओ ती.
गौरी, असं दरवाजा इकडे वड जरा, वड वड. हम्म.
हर्षल जरा लोक करायचं ना, दोन दोन बर्थडे.
चालू आहे.
ओके.
तो काय एका व्हिडिओ
चालू आहे का? अरे रे रे रे, मग जरा आम्ही स्टाईल मारले असती, जरा नीट सांगा.
आता तुझा आवाज आला की
कमी बोलले असतो ना मग. असा बसाडा आवाज.
बोल, काय बोलायचंय बोल, बोल आता. आता स्पीच दे, आता बोल काय बोलायचं आहे.
आता बोल, आता चालू आहे.
असं तुम्ही सांगितलं ना चालू आहे म्हणून.
माझा ब्लॉग अचानक असतो, अचानक.
आता माझा आता
काय दिलं नवऱ्याने गिफ्ट तुला? बाबा, आता काय आहे बोलू, फोटोच काढायचं का?
ती करेल फोटो.
मग आता कुठे गेलं फिरायला, फोटोच काढा.
फोटो. चला तर इथं युवांचा पण बर्थडे झालेला आहे सेलिब्रेशन.
कवीला आवाज दे. हे बघ, याचा पहिला खादीकडं.
हे बघ, याला काय, याला कुणाशी काही घेणं नाही, फक्त खायला, कादीला खायला.
गिफ्ट दिलं का? गिफ्ट दिलं का बर्थडे करला, बर्थडे बॉयला?
जा दे जा.
तीन वाजता आता आम्ही पण रात्रच गेलो असतो. उद्या क्लास आहे परत, दहावीचं आहे.
एक
सगळी
जागृती रे.
सगळे मी थोडीशी बोलले, प्रीतम आला तेव्हा प्रीतमचं.
फायनली इकडे पण बर्थडे झालेला आहे. हिला खूप असा एकदम सरप्राईज दिला ना. हिला सांगितलं म्हणजे अशी फिरवत ठेवली, एक विरायचं दर्शन वगैरे घेऊन तिकडे फिरत राहिलो फिरत राहिलो. तिला सांगला का आपल्याला जायचे बाहेर, इकडे यायचा नाही घरी, बाहेरच कार्यक्रम आहे आणि घरी कोण नाही, पप्पा मम्मी पण बाहेर आहे. आणि घराला बाहेरून लॉक लावला, बाहेरून लॉक लावला घराला आणि आतमध्ये सर्व मंडळी अंधार करून बसली होती आणि लॉक वगैरे खोलला. तिला सांगला घरात कोण नाही, मला पैसे घ्यायचे तर आपल्याला बाहेर जायचं. मग पैसे घेण्याच्या नाटकात आलो तिला घेऊन आणि एकदम शॉक, म्हणजे असं वाटलं का सरप्राईज दिला, म्हणजे मला वाटलं कसा ओव्हर ऍक्ट होईल का नाही, पण तिला एकदम आश्चर्यचकित झाला, तिला काही समजूनच नाही दिला ना. काही बोलले कसा दिला सरप्राईज? मस्त. मम्मीनी पण गिफ्ट आणलाय, तर तिचा गिफ्ट द्यायचा आहे. त्यानं आले व्हिडिओ मध्ये.
मामी डायरेक्ट शॉक झाली.
दे दे, जा घे जा द्या.
याला पण ऐकला.
फायनली जाम खुश झाले. तिला माहीतच नव्हता का एवढा मोठा सरप्राईज भेटल. फोड फोड.
काय बाबांचं गिफ्ट बघून मला.
बाबा काय दिलं हे?
हो ना.
काय बाबा?
बाबा कुणाला काय देत नाही विचार कर, तुला दिलाय.
कंपनी पॅकिंग आहे ते माझी पॅकिंग आहे
अच्छा असं आहे का?
फोड ना तो कागद का आपल्याला घरी न्यायचा आहे का?
बाबा कसं सांगतील अगोदर?
का? ठीक आहे, घरी पॅकिंग
पाठवू दे ना, फोड
काय
फोड.
डायरेक्ट सोड ना.
काय
वॉच वाटतं.
फास्टॅग? हा वॉचच आहे, वॉचच आहे.
कोणी घेतलाय बाबा? बाबा बघ, बाबा शेट आहे.
बाबाई मस्त मस्त.
बाबा फायनल घेतलेलं आहे मम्मीचा आणि पप्पांचा गिफ्ट.
आई शेट, आई शेट आहे.
आणि दीदीचा कुठे?
ताईंचा आहे तर ताई आहे.
म्हणजे
तेल नंतर द्यायला.
ते येईल नंतर.
चला तर दीदीचा गिफ्ट काय बघू. दीदीचा गिफ्ट
माझा छोटासाच गिफ्ट आहे, जास्त माझा मी गरीब आहे ना, जास्त बजेट नव्हता माझा.
अहो तरी पण कर फोड, चल बघू
काहीतरी असेल अशा पद्धतीने म्हणजे काहीतरी
छोटासा गिफ्ट आहे.
पटापट फोड ना.
कागद सांगून नाही टाकायचं. कागद सांगत नाही टाकायचं.
तो काही कागद बघ ना, फोड ना
नाही हो ही
डायरेक्ट हे कर असं असं डायरेक्ट.
डायरेक्ट फाडायचा.
यार. काय दीदीने काय घेतले?
दीदीचा मी एकदा माहिती आहे.
मस्त आहे, भारी आहे,
हो
मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे.
तू उघड ना, काय बघू.
नेकलेस आहे.
खाली बघा, ते टाकला कोणतरी खाली.
तो हे आपला काय नाव आहे छोट्याचं?
मस्त आहे,
हा भारी आहे, भारी भारी.
लाव.
लय खुश झाले. हे बाबा जर येऊन असताना कार्यक्रम रात्री माझ्या
इयरिंग्स पण मस्त आहे.
एक कर, स्विच कर, ready.
मी तिथं गेला नव्हता. Happy birthday to you.
Thank you.
जा घरी, संपला आता काम तुझं.
आता जातो घरी. जाता गोटी ब्लाऊज साडी घेऊन गेली तनू ना गोटी.
गोटीला पाठवली बघा, गोटी.
तुला समजलं नाही, गोटीला घरी पाठवली.
कोण साडी लावली होतं मला.
हिला कुठं माहीत?
नाही नाही नाही, गोटीला घरी साडी आणायला पाठवली, पण मग हिला ना
हा ते गोटीने सांगितलंच नाही ना मेन म्हणजे मला का असं कोणच सांगितलं नाही का असं असं आहे का घरी कोण सांग. त्या पण का म्हणतो कुठं चाललंय आणि त्या पण म्हणतो कुठं कुठं चाललंय आज भाऊ आम्हाला सांगा.
मग काना बिनातलं
मला सांगलं तिला सांगलं मी घेऊन ये फक्त म्हणून सांगितला.
मी घेऊन गेले तिथून मेकअपचं सामान तरुण आणि गोटी.
ते बरोबर ते घरी नाही तरी डाऊट नाही मला, मी तयारीत आहे.
तरी डाऊट ना आला. आई शपथ, म्हणजे किती येडी आहेस तू.
मग तुला काय वाटलं का दुसरं दुसरं कुठं जायचंय का असं
एडी बनाई.
हा तर मला तनुताई करता
वाटला?
हिला काय सांगला माहितीये का, दीदी येणार नाही घरी ना, आपण बाहेर चाललो.
असं आहे मग तिकडे कुठं जायचं असं बरं सुकापूरला, दुसरा कुठं बरं ताई वगैरे ती जायची बोलतं मला असं सांगितलं.
हा तिच्या डोक्यात त्या पण असत.
मग मी मग त्या ह्याच्यात तयारी करून सुकापूरला असं सांगितलं, ताई मी सुकापूरला गेले असं सांगितलं.
बोलली मला गोटी आल्यावर, मग तुम्ही तिला असं सांगितलं होतं.
<laughs> कशी एडी बनवली, सरप्राईज कसा दिला. आले तिथं direct black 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 bouncer आहे ना हे.
वा रे
पाल आणले पाल ए
काही मला फोन केला तर वरण भात भाजी मी काय खातील का बरं ते आईस्क्रीम ना का केक खायला नाही.
हे घेतो का वरच घेतो.
चोरगे कुठे?
फोन ना उचल.
नमिता
तुम्हाला बाबा भेटला हे संपवशील ठेव.
ए तनु इकडे इकडे इकडे
नमिता
सगळं घे किशन भरून घे. कसं?
घरी घेऊन जातो.
फॅमिली पॅक आहे तो काढ.
हा हा केक काय खाल्ला?
तू
पोटा.
केक पण आहे हो, याला केक पण ठेवला मी.
कसली बेली.
हा
आता काय ओके झालोय आणि नक्कीच ब्लॉग करतो एंड मित्रांनो.
हो
आणि इकडे लगेच गिफ्ट घालून आली,
हो
गिफ्ट घालून आले.
हो लगेच ड्रेस आहे परफेक्ट.
परफेक्ट आहे का? हम्म.
नाही
बघू.
स्वेटर स्वेटर
हम्म.
मस्त. मामी.
मस्त वाटतं.
एवढं इथे गोल आहे ना, तो चायनीज किचन पण लावलं.
तर नक्कीच ब्लॉग करतो एंड मित्रांनो. चला तर भेटू नवीन कुठल्या तरी ब्लॉग मध्ये.
व्हाईट आणि ब्लॅक किचन पाहिजे.
Bye bye, good night.
White black भारी.
आणि मला आले खूप झोप म्हणून मी ब्लॉग करतो एंड. आता मी झोपणार आहे. माझी तब्येत म्हणजे असं थकले जाम.
Bye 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 bye.
Bye bye.
Bye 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 bye. झोपा आता. बाय बाय. आम्ही पण.